मन्नो.
उठली लेकरं आता.
मन्नो, मन्नी चहा आहे ग.
कशी बघते ती बरं.
मन्नी चहा आहे. मन्नो हाय मांडी. मन्नो हाय.
कसं आहे ज्या यशोदा मैयाचं प्रेम.
अगं.
तुझी यशोदा हाय काय ग हे?
बघ वरचे खाल्लं.
बघितलं का आता कोण लागलं इथं जटापटी खेळायला? हा, हे कसं बघायला लागलंय तेव्हा बघू. बया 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 बया. काय चाललंय हे? आ? काय चाललंय? यो हे बघ, कुस्त्यात चालले ते की गा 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 पैलवानाचीच इथं हे केली की. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ओय, शपथ हो, चावते ते कसली जोरात. हे अयो, तोंड फोडलं. हे बघ. नरड तोडलं बघ बघ, तवर ही तिसरं काय करायला लागले. हे बघ, हे हे बघ, म्हणजे दोघाची भांडणं, तिसऱ्याचं इथं मध्ये एक लुडबुड लुडबुड आणि चौथं कोणीकडे ध्यान देत आहे. इकडं काय बघतंय ही एकटंच
आता जाय मारतोय.
बघा. आयुष्यपत कसली लोळवा लुळवी चालली. अरे बापरे बापरे, मला पण चावा, मला पण चावा तोल, मला पण चावा ना, चावा चावा चावा. यो यो, तुम्ही या इकडं भांडण करायला कळलं ना, छान भांडण करताय तुम्ही आणि खूप छान भांडण करताय. अगं बाय, कसली भांडणं करताय. मनुला कशी बघू वाटत असतली लेकरांची भांडणं. होक म्हणे भांडण होक लेकरांचं होक. म्हणू बघ ना, म्हणू इकडे बघ ना भांडण हो. ह्या बघा, हे हे तर राहायला काय म्हणतंय, पिऊ दे म्हणून भांडण. ह्या बघा, हे तर मोटरात चालू करा. मेकॅनिकल इंजिनियर होणार आहे काय? हा हा, ए मनीच्या पोरा वाग्या, अय वागुत्रा, अगं बाई वागुत्रा कुत्रा मुत्रा. हाय हाय हाय, याड लागायची बारी झाली मनीला, येडी झाली मनी. ओ मावशांनो, त्यांना घे इकडं, बाहेर लागली पळायला. ए दरे भांडण कर, ए परा इकडे भांडण कर, दरे भांडण कर, चांगलं भांडण करा. आपल्या कॅमेऱ्यात आपण दाखवू भांडण. अरे इथं भांडण करा चांगलं. आता रे अरे कॅमेऱ्यात दाखव की आपलं भांडण. हा ए ती ती कॅमेरा चालू आहे. हा धरा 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 करा भांडण.
औ.
वाव कसलं मारतय, किती छान मारतय. <laughs> तर कसलं चावतय. या बाय या बाय, क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया ये भांडण चल रहा है, सुपर भांडण चल रहा है. बघितले का छोटी छोटी उंदराच्या पिटुकल्यावानी पिल्ली आता कशी भांडणं खेळ लागले ती. हा आता कशी भांडणं खेळायला लागले ते आता. आचली भांडणं दिशम दिशम या दिशम दिशम या दिशम दिशम या दिशम. बा जिकडं भेटेल तिकडं भिडते तिला काही भांडणाला. या बघा ही तर काय चपसा लागले. बाय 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 म्हणून येडी होईना अशानं. हे बघ टेन्शन मध्ये आली ह्यांची भांडण म्हणून टेन्शन मध्ये आली. योग इथं कुत्र्याच्या कळवंडीवानी भांडण लागले ते, नुसतं चढावडीत चालले ते. हे बघ ही तर मेकॅनिकल इंजिनियर होणार आहे. ए ह्या बघ या बघ ही तर. अरे काय चाललंय तुम्हाला गावल्या पिसाळल्यावानी करायला लागला. या बघ या बघ कोणाला घावल, जे घावल त्याला धोपाटतंय. ही लय चाबर दिसतंय. या बघ या बघ हे बी इकडून काळ्या कसं काढतंय. अयो या का काळ्याला कशी दोघं दोघं गोल मारते ती रे. आणि या की कुणीकडे बघतंय. या बघ या बघ, चल ए चल ए चल इकडे ए भाई.
अयो अगं बाया बाया, अगं बाया बाया बाया, निबार फटकवतोय की ग ही. ही पिवळं लय चाबर आहे, गुब्या लय चाबर आहे, गुब्या सारखं भांडण खेळतोय. हे बघ, आयो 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 आयो, आता बघा, ह्या बघ, हे बघ, वरण कशा खोड्या काढतोय. लय चाबरी झाली ती की ग ही. आता आता हा हा, या बघ, या बघ, ऐ या बघ, या बघ, या बघ. अयो झटपट झटपट नुसती मारा मारीची. तू शांत बसू नको बघ, उरक तू बे मार. मनूची कापी आहे तो कापी माल माल. या बघ त्याची. अयो माल खाऊ नको मनूची कॉपी, माल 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 कुतलीला माल. चला ह्यांची भांडणं अशी चालू होतेली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय एरिया जागा बिगा काय बघ नाही, तर नुसती भांडणाला कार करते ती. हो.